मी गुणगान प्रभू रामाचं रोज गातो मी गुणगान.
मुकुट शिरावर कटी पितांबर, वीर वेश तो श्याम मनोहर, सवे जानकी सेवा तत्पर, मेघश्यामा हे श्रीरामा.
माझा प्राण प्रभू राम मुखी नाम बोला जय श्रीराम. माझा प्राण प्रभू राम मुखी नाम बोला जय श्रीराम.
श्रीराम ज्यांचे नाव आहे, अयोध्या ज्याचे धाम आहे, एक वचनी एक वाणी मर्यादा पुरुषोत्तम अशा रघुनंदनाला आमचा प्रणाम आहे. श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा पूजनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस युवक गडहिंग्लजचे शहराध्यक्ष श्री रामगोंडा उर्फ गुंड्या पाटील.
राम नामात दंग ही दुनिया सारी, भक्तिभावात करूया अयोध्या वारी. पाहण्या तुला, पाहण्या तुला म्या केलं जीवाचं रान. माझा प्राण प्रभू राम मुखी नाम बोला जय श्रीराम. माझा प्राण प्रभू राम मुखी नाम बोला जय श्रीराम. राम सीता राम सीता राम सीता.